हॅलो नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू एक व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्लॉगमध्ये आपण आपल्या गावातल्या विहिरीमध्ये पोहत आहे. तर पाहू शकता आपली बरेच अं, मित्रमंडळी आता आलेली आहेत. आता ह्यो गडी पहा मित्रांनो कसा उडी हाणता इकडे पहा. हा जय महाराष्ट्र. हॅलो. ये पहा मित्रांनो कशी उडी हाणली गड्यानं. तर मित्रांनो आता आपण अं, काय करणार आहे, कपडे वगैरे काढणार आहे आणि पोहणार आहे मस्तपैकी छानपैकी असं लगे एकदम टकाटक. तर मला चला आता बॅ बॅक कॅमेऱ्याने थोडं आपल्या विहीरचं मनोरंजन दाखवू, आपल्या पोहण्याचं आपली गावकडली मजा दाखवतो. चला तर बघू शकता मित्रांनो. कपडे वगैरे काढतो डायरेक्टली आपण आता डायरेक्ट याच्यामध्ये उडी टाकतो. चला मित्रांनो आता उडी टाकणार आहे आपण. आपले बरेच फॅमिली उडी टाकत आहेत आणि बरेच म- मजा घेत आहेत. तर तुम्हाला पण आपल्या इकडं पोहायचं असेल तर तुम्ही पण आपल्या इकडे पोहू शकता मित्रांनो, कारण विषय अलग आहे मित्रांनो. तर जरा मित्रांनो मी पण आता कपडे वगैरे काढतो आणि लगेच उडी टाकतो. तर मित्रांनो आपण कपडे वगैरे काढले तर आपली बावडी पाहू शकता एकदम अशी जबरदस्त आहे. <laughs> नानकुळा. तर मित्रांनो आता आपण काय करणार आहे, व्हिडिओमध्ये उडी टाकणार आहोत. तर पाहू शकता तर आपण चला मित्रांनो पलीकडून उडी टाकतो आपण. आता आपण शॅम्पू बिम्पू लावला. हे पहा नंबर एक वाटिका शॅम्पू लावला, वाटिका हिरवा हिरवा. <laughs> तर मित्रांनो चला आता उडी खायची आपल्याला, बंद कर. भावना आपलं पोहणं वगैरे पोहणं वगैरे झालं आणि आता आपण कपडे वगैरे बदलले तर मस्त लगे. आणि आपली बरेच मंडळी पोहत आहे, पोहू शकता. आणि आपली विहीर आहे, एक नंबर विहीर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला नाही कसा आहे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पण आपल्या इकडे पोहायचं असेल तर आपल्या इकडे येऊ शकता. तर बऱ्याच गोष्टीचा मस्त माहोल आहे मित्रांनो. तर मित्रांनो भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय जय हिंद, जय Maharashtra, love you, bye bye, take care.